श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा.
मंगरुळ येथील हनुमाननगर येथे एक बिबट्याच्या याच्यात हल्ल्यात एक तरुण जखमी झालेला आहे. ही घटना कशी झाली आपण त्या तरुणाकडूनच समजून घेऊ. मित्र नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुझं?
किरण अनाजी शेळके.
कसं झालं, तू काय करत होता?
मी वावरातून घरी येत होतो तर वाघाने माझ्यावर हल्ला केला. तर मी
कुठं होतं? म्हणजे तुझ्याकडे गाडी होती का?
हा, मी मोटर बाईक होतो.
बाईकवर होता. आणि बिबट्या कुठं होता?
रस्त्याच्या कडेला, पण तो मागून पळत आला आणि त्या गाडी स्पीड असल्यामुळं फक्त पॅन्डीला वर काढलं मी, पॅन्ट फाटली आणि गाडी व्हायबल झाली.
हां. हां
व्हायबल झाल्याच्या नंतर मी रस्त्याहून खाली पडलो, खाली दगडीत मोठी.
हां हां
मग त्याच्यावर गाडी पडल्याच्या नंतर आवाज झाला मोठा.
हां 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 हां
त्याच्यानंतर ते पळालं, मी पळताना बघितलं, पण मला लागल्याच्या नंतर मला 10 मिनटं जरा सुधरत नव्हतं.
हां हां. म्हणजे तुझ्या पायाला जे लागले ते बिबट्याच्या हल्ल्याचं आहे का असं पडून लागले?
नाही, बिबट्याच्या हल्ल्याचे, कारण मला आहे ना जरा जोरात त्याने गाडी व्हायबल झाली आणि नंतर मग मी दगडावर पडलो.
म्हणजे त्यांनी झडप घालण्याचा प्रयत्न केला, सुदैवाने तू वाचलाय.
हा हा.
आता इथं बेल्ह्यात आणले आणि मग तिथून पुढं काय केलं, उपचार केलेत का?
उपचार केले, अँटीबायोटिक दिले त्यांनी, इंजेक्शन मारले.
हां हां. वन विभागाच्या लोकांना कळवलं आहे का?
हो, कळवले.
कळवलं. बिबट्याचा हल्ला झाला. दवा धरलेल्या बिबट्याने मोटरसायकलवर झडप घालण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने हा तरुण वाचला. कुठंतरी कुटुंबाचं एक दैव होतं म्हणून वाचला, हे नशीब म्हणावं लागेल. त्याच्यावर प्राथमिक उपचार केलेत. इथं डॉक्टर खोमणेंच्या इथं आणलं होतं, त्यांनी प्राथमिक उपचार केलेत. वन विभागाच्या लोकांना कळवण्यात आले. आपण डॉक्टरांशी चर्चा करू का काय उपचार केलेत. नमस्कार.
नमस्कार.
आता जो बिबट्याने हल्ला केलेला पेशंट आला आहे त्याच्यावर आपले काही उपचार केलेत, काय केलेत, काय सांगा?
त्याला मार लागल्यामुळं त्याला पेन खूप आहेत, त्याला पेन किलर दिले आणि TTचं इंजेक्शन दिले.
हां
फॉरेस्ट ऑफिसरची वाट बघतोय, त्यांनी येऊन ते जर पुढं घेऊन मंचरला घेऊन जाणार असतील तर त्यांचा सल्ला घेऊन त्यांना पुढं पाठवून देणार आहे.
हां हां. म्हणजे ती जी काही अँटीबायोटिक लस असेल त्यांची ती.
हां, त्यांची जी लस आहे ते लसीकरणासाठी आणि पुढं त्याला काही ट्रीटमेंटची गरज आहे का ते बघण्यासाठी त्यांना पुढं पाठवून देणार आहे.
हां हां. हे आपण प्राथमिक उपचार केले,
प्राथमिक उपचार त्याला पेन किलर, TTचं इंजेक्शन वगैरे दिलेले आहे.
हे जास्त असं.
आता जास्त काही वाटत नाही त्याला, पण त्याला थोडी चक्कर वगैरे येते, तो घाबरलेला असेल, कारण तिथं भीतीपोटी तो दगडामध्ये पडला त्याच्या हल्ल्यामुळं, गाडीवरून पडल्यामुळं त्याला मार वगैरे लागलेला आहे, त्यामुळे थोडी चक्कर वगैरे येते त्याला. परंतु फॉरेस्ट ऑफिसर आल्यानंतर पुढचा निर्णय घेऊन त्याला पुढं पाठवून त्यांनी देणार आहे.
तर संजयजी, तुम्हाला समजलं कसं हा बिबट्याने हल्ला केल्याचं, काय झालं?
ते मग असं तो तिकडं मंदिराकडून बत्ती लावून येत होता ना.
हां हां.
आणि मग नंतर आहे ना, हां, तो येत होता दिवाबत्ती करून.
म्हणजे तुम्ही दिवाबत्ती करून येत होता का तू? हां हां हां.
आणि नंतर मग ते बिबट्याने हल्ला केल्यावरती आहे ना, तो बेशुद्ध झाला 10 मिनटं.
हां
नंतर सुधीवरती आल्यावरती त्यांनी ना मग मला फोन केला आणि मग मी त्याला तिथून उचलून इथं बेलत दवाखान्यामध्ये आणलं.
हां. आणि मग वन विभागावाल्यांना कळवलं का नाही काही?
हां, त्यांना फोन केला ना.
कळवलं आहे.
हां हां.
तर येतात का ते?
हां, येतात ते.